खासदार nishikantdubey यांना महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या महिला खासदार चांगल्याच भिडल्या. मराठी विरोधात बोलणाऱ्या दुबेंना संसदेच्या लॉबीत त्यांनी घेराव घातला. जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संसद दणाणून निघाली. जय महाराष्ट्र म्हणत nishikantdubey यांनीही आपली सुटका करून घेतली. महाराष्ट्रातल्या खासदार nishikantdubey यांना शोधत होते. नेमकं काय घडलं संसदेच्या लॉबीत आपण बघतोय. congress खासदार वर्षा गायकवाड यांना खासदार मनोज तिवारी दिसले. गायकवाडांनी दुबेंबाबत तिवारींकडे विचारणा केली. इतक्यात nishikantdubey मराठी खासदारांच्या दिशेने आले. वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, शोभा बच्छाव या तीन congress खासदारांनी त्यांना घेराव घातला. महाराष्ट्राच्या विरोधात अपमानजनक विधान का केलं, कुणाकुणाला पटक पटक्के मारणार आहात असा त्यांना प्रश्न विचारला. आक्रमक झालेल्या होत्या तीनही महिला खासदार. या खासदारांचा रुद्रावतार बघून nishikantdubey पूर्णपणे भांबावले. भेदरलेल्या स्वरात नाही नाही तसं काही नाही अशी सारवासारव करायला त्यांनी सुरुवात केली. वर्षा गायकवाड यांनी त्यांचा हात धरला आणि जय महाराष्ट्र म्हणायला सांगितलं. अखेर दुबेंनी हात जोडत जय महाराष्ट्र अशी घोषणा दिली आणि गर्दीतून वाट काढत दुबे 9 दो 11 झाले.
मला सांगायला पाहिजे की ते आम्ही तीन महिला आणि त्याच्यानंतर आमच्याबरोबर जवळपास 10-12 पुरुष होते. ते बघून असे ते त्यांना वाटलं की काय चाललंय आणि काय नाही चाललंय. आणि जो आमचा जय महाराष्ट्राचा आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये लॉबीमध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून ओ हो मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो जय महाराष्ट्र बोलून तिथून निघून गेले.
आम्ही त्यांना सगळ्यांनी घेराव घातला आणि त्यांना जाब विचारला की तुम्ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबद्दल जे पण काही बोललेले आहात ते अत्यंत चुकीचं आहे, निषेधार्ह आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला बोलता येणार नाही असा आम्ही जाब विचारला आणि जय महाराष्ट्राच्या जोरात घोषणा सगळ्यांनी केल्या.
आपण पाहिलं की पटक पटक के मारेंगे आदरणीय राजसाहेबाच्या बाबतीत असतील किंवा मराठी भाषेच्या बाबतीत कोणी जर चुकीचं बोलत असेल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. हे सगळं झाल्यानंतर कोण हा nishikantdubey, याचं स्वतःचं अस्तित्व काय, स्वतःची लायकी काय की जो महाराष्ट्राच्या बाबतीत वक्तव्य करत आहे. आणि खरं तर हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या जनतेसमोर अशा पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारून दाखवावे, मग महाराष्ट्र काय हे आम्ही त्यांना दाखवून देऊ.
आमच्या काल संसदेतल्या महिला खासदारांनी निशिकांत दुबेला जाब विचारला. तुम्ही काय केलं? अडवून विचारलं आमच्या खासदारांनी.
तुमच्यात हिंमत आहे का हे करण्याची? कोकाट्यांसारख्या मंत्र्यांना आणि हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या मंत्र्यांना तुम्ही तुमच्यामध्ये काढण्याची हिंमत नाहीये सरकारमधून. अजून तुम्ही तुमचे पाय लटपटतायत, तुम्ही धमक्या कोणाला देताय रोज उठून? हे प्रकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी थांबवायला पाहिजे आणि राज्य गांभीर्यानं चालवायचा प्रयत्न केला पाहिजे.
आमच्या ज्या तीन भगिनी महिला खासदार आहेत, वर्षाताई गायकवाड, शोभाताई बच्छाव आणि प्रतिभाताई धानोरकर, यांचं सर्वप्रथम मनापासून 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 अभिनंदन. ज्या पद्धतीने निशिकांत दुबेचा माज या आमच्या महिला रणरागिणींनी उतरवला त्याबद्दल सर्वप्रथम मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
दुबेचं वक्तव्य योग्य नाही असा निषेध आम्ही यापूर्वीच केला. दुबे यांनी स्पष्ट केलं की मी मराठी माणसाबद्दल बोललो नाही. जे या ठिकाणी हिंदी भाषिकावर मारपीट करतात, हिंदी भाषिकासोबत मारपीट करतात मराठीचं नाव घेऊन, त्यांच्याबद्दलची भूमिका त्यांची आहे. तुम्ही या पद्धतीने मला सांगताय, पण थोड्या वेळाने जरा फोटो बघा काँग्रेसच्या खासदाराचे, ते दुबेसोबत छानपैकी हसतायत, बोलतायत, कोपरखडा करतायत बाहेर. तर मला काय पक्क समजायचं त्यांनी आतमध्ये काय केलं आणि बाहेर काय केलं?